नमस्कार मंडळी मंडळी ही आहे रुक्मिणी विरचित कृष्णाची मूर्ती. आता तुम्ही म्हणाल रुक्मिणी विरचित कृष्णाची मूर्ती म्हणजे आपण हे नवीनच ऐकतोय. आता ही मूर्ती आहे, ही मूर्ती बघाल तर ही रवीला बांधलेला कृष्ण आहे आणि रवीला बांधलेला कृष्ण म्हणजे हे कृष्णाचं बाळरूप आहे. तर याच्यामागे एक छोटीशी कथा आहे, ती म्हणजे अशी की जेव्हा कृष्ण महाभारताचं युद्ध जिंकले तेव्हा ते यशोदा मातेला भेटायला गेले आणि तेव्हा यशोदा माता म्हणाली की मी तर तुम्हाला अगदी बाळरूपात बघितलेलं आहे, एवढं मोठं मी तुम्हाला काही बघितलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्या बाळरूपामध्येच माझ्यासमोर या. मग आता कृष्ण गेले काळदेवाकडे आणि ते काळदेवाला त्यांनी म्हणाले की यशोदा मातेची अशी अशी इच्छा आहे, त्यांना मला बाळरूपात बघायचं आहे. तेव्हा काळदेव म्हणाले हे तर काही आता शक्य नाही, पण पाच ते सहा सेकंद मी सगळा काळ मागे फिरवून बाळरूपामध्ये तुम्हाला मी दाखवू शकतो. तेव्हा काळदेवानी पाच ते सहा सेकंद सगळा काळ मागे फिरवला आणि कृष्णाला बाळरूपामध्ये यशोदा मातेला दाखवले. आता कृष्णाचं हे जे बाळरूप होतं ते रुक्मिणीने खिडकीमधून बघितलं आणि आता रुक्मिणीने मातेने सुद्धा असाच हट्ट केला की मला पण बाळरूपामध्ये तुम्हाला बघायचं आहे. तेव्हा कृष्ण म्हणाले आता हे तर काही शक्य नाही, पण तू जे रूप बघितलं आहे खिडकीमधून ते रूप तू साकारायचं आणि ते वर्णन करून ती मूर्ती घडवायची आहे. तेव्हा रुक्मिणीने हे सगळं जसं ते बाळरूप बघितलं तसं ते रूप साकारलं आणि म्हणून तिने रचलेली ही जी मूर्ती आहे, तिने वर्णन केलेली जी मूर्ती आहे ती रुक्मिणी विरचित कृष्ण आणि म्हणून या मूर्तीचं नाव आहे रुक्मिणी विरचित कृष्णाची मूर्ती. आता ही जी मूर्ती आहे ही माझ्या मिस्टरांनी उडपीतून आणलेली आहे. आता उडपीचं असं अशी एक गोष्ट आहे की जेव्हा महाभारताचं युद्ध होतं तेव्हा कौरव आणि पांडव सेनेचं जे युद्धामध्ये या कौरव आणि पांडव सेनेचं जे जेवण बनवायचं आहे ते कोणी बनवायचं हा प्रश्न होता. तर भीम तर युद्धामध्ये होते, त्याच्यामुळे ते तर काही जेवण बनवू शकणार नव्हते. पण उडपीचा जो राजा होता तर श्रीकृष्णाने उडपीच्या राजाला जबाबदारी सोपवली की तुम्ही या सगळ्यांचं जेवण बनवायचं, पण आता अंदाज कसा येईल की किती माणसांचं जेवण बनवायचं. तर त्याच्यामध्ये एक सांकेतिक भाषा होती की श्रीकृष्ण रोज सकाळी उकडलेले शेंगदाणे घ्यायचे आणि जितके शेंगदाणे कमी झाले त्याच्या दहा हजार पट सेना कमी होईल आणि तशा हिशोबाने ते राजे त्या सगळ्या सेनेचं जेवण बनवायचे. तेव्हा हे युद्ध महाभारताचं जिंकल्यानंतर युधिष्ठिराने असा प्रश्न विचारला की तुम्हाला कसा काय अंदाज यायचा, तुम्ही इतकं काटेकोर जेवण, अगदी परफेक्ट जेवण कसे काय बनवायचे. तर त्यांनी सांगितले की अशी अशी सांकेतिक भाषा होती उकडलेल्या शेंगदाण्याची, जितके शेंगदाणे कमी झाले तितक्या दहा हजार पट सेना कमी होईल आणि मी तसं तशा पद्धतीने जेवण बनवायचो आणि अशा पद्धतीने तशा त्या लोकांचं अगदी परफेक्ट जेवण ते बनवायचे. आणि तेव्हा कृष्णाने त्या उडपीच्या राजाला आशीर्वाद दिला होता की तुम्ही हे जे सात्विक जेवण बनवलं हे जेवण जगप्रसिद्ध होईल. आणि त्याच्यामुळे आजही आपण जर कुठे गेलो तर जगामध्ये कुठे प्रत्येक देशामध्ये उडप्यांचं एकतरी हॉटेल हे असतेच. आणि अशी आहे ही रुक्मिणी विरचित कृष्णाची गोष्ट आणि उडपीच्या राजाची गोष्ट. तर रुक्मिणी विरचित कृष्णाची ही कथा या मूर्तीच्या मागे आहे आणि अशा पद्धतीने ही एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.